आणि नोकरानी ना कामच करत नाही व्यवस्थित. नुसती तिचा नट्टाफट्टा पाहायचा फक्त. मला वाटतं हा खप्पा घरी नट्टाफट्ट्यातच घालीत असून लय वेळ लावती. आणि मला तर वाटतंय आज ना आजीला थोडीशी लाडीगोडी लावून पाहू. झालं तर झालं काही. आज बायको पण घरी नाही. आज ना पाहतोच मी काही झालं तर ट्राय मारायला काय हरकत आहे.
अं, मालक तुम्ही कधी आलात?
काही नाही.
अ, काय झालं असं का बघताय? अ, भूक लागली का तुम्हाला? बोला ना.
मला शिकव ना धरायचं हातात
काय? काय पण?
लाटणं.
आहा. अ, मा- मला ते काय आहे ना, तुम्हाला ते अ, बायकांचे कामं नाही जमणार तुम्हाला करायला, ते आम्हालाच जमतं.
दाखव ना मला, शिकव ना. मी तुला धरता येतं का पद्धतशीर
काय?
लाटणं हातात?
हां, म्हणजे ते कसं आता चपात्या करायची आम्हाला सवय असते ना, त्यामुळं धरतो आम्ही.
हा का?
हां. अ, काय झालं बोला ना.
आज आज छान साडी घातली तू बरं का.
हो का?
हम्म.
हा,
ते असं काय केलं तू?
अ, काय नाही, ते थोडं खाली गेलती ना साडी म्हणून.
हा का?
अ, तुम्हाला काही पाहिजे होतं का?
आज अं, एकच नंबर दिसते बरं का तू.
हो का? अ, का बंद करताय?
मला आहे ना,
हां.
मला ना
काय झालं सांगा ना. तुम्हाला भूक लागली का? मी जेवायला वाढू का तुम्हाला? मला तर आज तुमचं काय वेगळंच वाटतंय. काय झालं? मी स्वयंपाक नको करू का आज? बाहेर काही खायचं का तुम्हाला?
आज तू आहे ना अशी दिसती ना का विषयच नाही. हा आकडा थोडा मोकळा कर ना. हा. आता तुझ्या जर केसामध्ये जर गजरा असता ना तर तू एकदम अशी अप्सरा दिसली असती.
हां. अ, तसं काही नाही आहे मला आता कसं आम
तुझं हे हे सरळ कर ना.
हां, ते काम करता करता.
तो नवरा होईन तिकडं उलटा नाही तर.
<laughs> नाही हो मला असं काही नका बोलू.
<laughs> तुला एक विचारू का?
हां, बोला ना.
का ग,
हं.
तू असं लोकांच्या इथं काम करीती, हं?
अं,
तुझा नवरा एवढा एवढा गरीब नवरा तुझा, तुला काम करावं लागतं. तू तू एवढी सुंदर देखणी एकदम अशी
मग
लॉलीपॉप आहे तू आणि अशी ब भज्याच्या कशाला नादी लागली?
म- म्हणजे? अहो मला आता कितीही केलं तर तो नवराच आहे ना माझा. आणि पिणारा वगैरे असला म्हणजे काय झालं, शेवटी तो <laughs> माझा नवराच आहे ना, त्यामुळे मला पण कामं करावं लागतात. आणि काम नाही केलं तर मला पैसे कुठून भेटणार, खाणार कुठून मी पोटाला?
हा का?
म्हणून मी तुमच्याकडे कामाला आहे.
कधी ड्युटीला जातो तो?
ते अ, कधी मध्येच ड्युटीला जातात फक्त, नाहीतर असेच पिऊन इकडे तिकडे पडलेले असतात.
मग तो पडल्यावर इकडे येत जाय ना मग.
कशाला?
रात्रीच करायला.
मग काय?
काम.
<laughs> अच्छा, म्हणजे तुम्हाला रात्रीला पण अ, लागतंय का?
दोन टाइम करून द्यायचं आहे ना.
काय?
खायला.
हां, चालेल ना मालक. तुम्हाला जर तसं काही वाटत असेल ना, तर मी दोन टाईम तुमच्यासाठी करून द्यायला तयार आहे.
सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा.
हां, हां, हां. ठीक आहे.
मस्त असं गरम होऊन करून द्यायचं आहे मला.
काय?
पोळ्या गरम देत आहे असं.
हां, मी तुम्हाला सगळं स्वयंपाक दोन टाईमचा पण गरमच देत जाईल. थंड नाही देणार. चालेल ना?
चालेल ना.
अं, ठीक आहे, चालेल मग. आता तुम्ही जा, मग मी ते पूर्ण करून घेते आणि तुम्हाला जेवायला नंतर आवाज देते. या तुम्ही मग नंतर.
कशाला जा? ते थांब थांब एक मिनिट.
बाहेर.
पुढं आहे, पुढं आहे.
काय झालं?
इथं काहीतरी दिसतं. अरे अरे बापरे, थांब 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 थांब, हल्लो का?
काय काय झालं मालक?
हल्लो का हल्लो का? थांब थांब थांब, ते ते काहीतरी आहे. थांब थांब थांब, खूप मोठा मच्छर आहे.
अहो मालक, आ, कुठे आहे?
थांब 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 थांब, मी करतो करतो थांब.
काढा लवकर. मालक, मला लय भीती वाटते बरं का त्याची. आ!
थांब थांब. गेला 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 गेला.
निघाला का?
हा.
अरे बापरे! काय होतं?
मच्छर.
इतका मोठा मच्छर होता का?
मारला मी, मारला.
मारला का? म- मला ना म्हणजे असं छोट्या छोट्या किड्यांची फार भीती वाटते बरं का.
जागेच मारला.
आणि मी आता काय ते घर क्लीन करत होते ना, तेव्हाच पडला असेल तो अंगावर माझ्या.
पाल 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 पाल.
मालक कुठे आहे?
गेली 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 गेली.
गेली का?
अरे बापरे, घाबरली काय तू?
अहो मालक, मला ना तुम्हाला सांगायचं लक्षातच नाही राहिलं. मला ना पालीची खूप भीती वाटते बरं का. अरे बापरे!
घाबरली घाबरली. थांबतोय, कान फुकतो. हो, थांब थांबतोय, कान फुकतो. हो, घाबरू नको, घाबरू नको, रिलॅक्स होय. इकडे इकडे.
मालक, मी काय म्हणते, तुम्ही ना घरातल्या पाली वगैरे ना असं काढून टाका बरं का. कारण ना मी पालींना खूप भीती आहे बरं का. मला लई भीती वाटते त्यांची.
तुला भीती वाटली का?
हं.
बेडरूममध्ये येत आहे
कशाला?
माझ्याजवळ बसायला.
अं, <laughs> अच्छा.
<laughs>
हां, मी पण मग असं दिसूस तर मी कशाला थांबू इथं? मला भीती वाटते ना. मग तुम्ही हां.
का ग? एक विचारू का?
हां, विचारा ना.
तो नवरा दारू पिऊन पडतो, मग तुला जर काही काही होत असलं मग काय करते तू?
हां. हं. काय बोलताय मालक तुम्ही असं?
सांग ना, सांग ना.
अहो नाही, तसं काही नाही करत.
तू एवढी भारी देखणी.
म- मला ऐका ना, तुम्ही हे नका ना करू असं, कारण मी तुमच्या घरात नोकरानीसारखं असं म्हणजे तुम्हाला जेवण बनवून देते, तुमच्या घरात काम करते मी, आणि तुम्ही माझ्यासोबत नाही बोलू शकत असं.
मालकीन बनते काय घराची?
काय?
मालकीन बनते काय घराची?
मी? म्हणजे असं कसं बोलताय तुम्ही?
तुला मालकीन बनवतो ना मी. तुला दुसरं घर घेऊन देतो मी राहायला. तिथंच राहतो आपण दोघं जण. तो नवऱ्याला सोडून दे.
अहो नाही ना, असं नाही करू शकत मी. माझ्या नवऱ्याला तर सोडू नाही शकत. पण मग अ, तुम्ही घराचं वगैरे बोलताय, त्याची तर गरज आहेच मला. मला घर पण नाही आहे खरंच राहायला.
चाळीस पन्नास लाख जाऊ दे, काय अडचण नाही. तुला मी देतो घेऊन.
<chuckles>
तिथंच घेत जाईल मी तुला.
काय?
खायला प्यायला.
हां, घर असलं तर खायला प्यायला तर करावंच लागेल ना तिथं.
तिथंच तिथंच करी जाऊ आपण दोन टाईम.
हम्म, काय?
स्वयंपाक पाणी तुला मला दोघं मिळून करी जाऊ आपण.
अ, म्हणजे तुम्ही पण करू लागणार का मला?
हा मग तुला बेलनं धरू लागणार. लाटायला शिकवणं मला.
हो का?
लाटणं धरू लागणार.
हां, ठीक आहे. आता नंतर तुम्हाला माझ्यासोबत जर शिकायचं असेल जेवण बनवायला तर मग चला मी शिकवते.
ए तुला आवडले यार आपल्याला.
हो का?
तू जाम आवडली. आणि जेव्हा ती पाल आली ना तेव्हा तू अशी झाली ना, तुला सांगतो नुसतं मला असा अकराशे वॅटचा डायरेक्ट तुला सांगतो बाय तळ पायापासून नुसता अकराशे वॅटचा करंट लागला.
हां. <chuckles> असू द्या, चला मी तुम्हाला शिकवते ना. अ,
तुम्हाला हे नको ना, मला तुम्हाला दुसरं शिकव ना काही.
काय? काय शिकू?
शिकव ना काहीतरी.
पण मला दुसरं काय नाही येत ना मला. असं घरातलं झाडून वगैरे काढायचं आणि परत भाजी, स्वयंपाक आणि कपडे धुवून घ्यायचे बसून, भांडे घासायचे, बस मला एवढंच अ, जमतं. आणि बाकी मग घर वगैरे कधी खराब झालं ना तर मी जाळ्या काढते बस. ह्यातलं काही शिकायचं आहे का तुम्हाला?
<laughs>
मी एवढंच म्हणजे घरकामच करते ना, बाकीच काही नाही जमत.
मला ना असं झालंय का तुला तुला मला सोडूशीच वाटत नाही.
कसं?
काय माहिती का बरं असं.
म्हणजे तुम्हाला काय करावं वाटतंय?
मला का
हं.
तुझ्या नवऱ्याबरोबर जे करते ते.
अहो, मला काय बोलताय तुम्ही असं? हां, घर वगैरे तुम्ही घेऊन देणार तिथपर्यंत ठीक आहे, पण मग ती गोष्ट कशी काय जमेल?
प्लीज प्लीज ऐक ना.
अहो मालक, नाही ना करू शकत मी असं. समजून घ्या ना थोडंसं तुम्ही. कसं जमेल हे?
तू पण समजून घे ना थोडंसं. ती मालकीण आठ दिवस झाली घरी नाही.
मग घ्या ना बोलवून त्यांना.
नाही बोलायचं तिला आता.
का?
तूच लागत मला. मालकीणचं आता तिकडंच जाळ करून देऊ आपण. तिच्यावर डिझेल टाकून पेटवून देऊ तिला. तूच मालकीण आहे आता इथली.
अहो मालक, असं कसं? पण असं शक्य होईल का हे?
उद्यापासून तुला मी कामवाली नाही म्हणणार.
मग?
चांदणी, चांदणी, चांदणी मालकीन. हं?
छान आहे नाव, आवडलं मला.
अ, मग अ, चला.
पहिले तिकडं चाल ना.
इकडे कुठे? आपण तिकडे करूया ना.
पहिले तिकडं चाल, मग इकडे येऊ.
इकडे कशाला पण?
हां.
कशाला? <laughs> हां, समजलं मला. पण अ, इतकी घाई चांगली नसती हां.
एक राऊंड मारून मग शिकव ना मला हे.
अहो, पण मी काय म्हटलं, एवढ्या लवकर अ, एवढी घाई करणं चांगलं नसतं. जर तुम्हाला खायचंच असेल.
घाई करावंच लागते कोणत्या गोष्टीला.
<laughs>
घाई जर केली नाही ना,
हं. मग
तर मग काही गोष्टी राहून जातात.
अच्छा. मग अ,
काही गोष्टी वेळेत झालेल्या ना बऱ्या असतात. चल मग आता एकदा.
जायचंच का?
हो, एकदा फक्त. चल.
मालक, आता दिवसभराची कामं कोण करायची बरं? तुम्ही करू लागणार आहे का मला? कुठे गेले तुम्ही?
तो असं काम केलंय ना, का विषयच नाही.
हं. हो का? मग अ, दुसरं जेवण नाही करायचं का आता तुम्हाला?
मला ना असं वाटतंय तुला सोडूच नाही
हं. हं.
असं झालंय ना मला कळत. खूप वेगळं होतंय.
<chuckles> आता अहो मालक, नाही, नाही, नाही.
परत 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 आज आज ऐक ऐक, आज आज किती राऊंड घ्यायची?
अ, तसं काही नाहीये, काही नका बोलू तसं. आता झालंच ना एकदा तर मग कशाला बोलताय बरं. बरं मी काय म्हणते ऐका ना, अं, तुम्ही मला बोलले होते ना, मालकीण आठ दिवस झालं गावाकडे जाऊन बसलेली आहे. अ, त्यांना पण घ्या ना बोलवून. अ,
ना माझं जरा ऐकत जा बरं तू. माझं ऐकत जायचं काही गोष्टी.
हो, ऐका ना. अहो पण मग आताच तर तुम्ही मला तिकडे घेऊन गेले. परत तुमच्यामध्ये एवढी एनर्जी कुठून येते हो?
हा, एनर्जी माझ्या विषय आहे का?
काय? हो का?
भूकच तेवढी लागली.
अ, चला ना मग मी जेवायला देते ना तुम्हाला.
ती भूक नाही का?
मग?
ती भूक नाही.
कोणती भूक? <chuckles> तुमचं काही पण आपलं बाबा.
<laughs>
बरं मी घेऊ का स्वयंपाक बनवून?
हं?
स्वयंपाक बनवू का मी?
इकडे पहिले.
काय झालं?
इकडे पहिले.
अहो मालक. <chuckles>
हे काय चालू आहे? हा?
अ, मालकीण ते अ, माझ्या डोळ्यात कचरा गेलता आता.
सांग मी एवढी चिटकून चिटकून हे केलं तू काय? तुम्ही तर बोलूच नका हो. काय करताय तुम्ही हे?
हा
चांदणी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे.
अ, हां.
चांदणी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहे. तिचा नवऱ्याचा ना दारू पिऊन त्याला कोणतरी उडवलंय.
हां, मग ते मला धीर देत होते म्हणून मला
म्हणून तू एवढं खुशीमध्ये दात काढून आता पडेल होती गळ्यामध्ये.
रडत होती ती, रडत होती.
रडत होते मी.
मी तिच्या तिचा गोळ्यात.
अहो माणूस रडतं कसं काय कसं हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तुम्ही मला शिकवता का रडत होती? मिठ्या मारत होते चांगले एकमेकांना.
नाही मालकीन, खरंच माझा नवरा, मालक, मालकीन माझा नवरा.
तिकडं वय तू लांब होय माझ्यापासून. मा नवरा मा आमचा मा आमका तो घरी जाऊन तो नवरा पाहिजे ना तू. इकडे दुसरे नवरा काय चापलो राहिली?
तू येणार नव्हती मग कसं काय कसं काय कसं काय आली तू?
येणार नव्हती कस काय आली म्हणजे?
हं?
हा
तू तर येणार नव्हती ना, मला म्हणे दिवस द्यायचा आहे, मग क- कशाला आली तू?
घर माझं आहे, मी पाहिन मला यायचं का नाही यायचं. हा आई ते वेळात नागोबा घुसला तर घुसला, वरून मला शहाणपणा शिकू राहिला का?
मारू नका ना मग.
हा
अ, मालकीन त्यांना नका ओरडू, त्यांची काही चुकी नाहीये.
का ग सटवे, त्यांना लोक ओरडू म्हणजे कोण येते तुझे?
मालकीन ऐका ना, ते मालक आहे, तुम्ही मालकीन आहे माझ्या, असं काही नाहीये आणि त्यांनी काही चुकीचं नाही केलं ते.
ते बरोबर मिठ्या मारित होते है ना, अशा मिठ्या मारित होते, लय गोड वाटत होतं तुला.
अहो अहो मालकीन तसं काही नाही केलं त्यांनी खरंच.
मग अहो झापड झुपे त्यासारखे छप्पन कामावाले येऊन गेलेत माझ्याकडे, मला माहिती आहे कामावाले बाया कशा राहते म्हणून.
हे बघ, असं नाही करणार.
मालकीन मी तशी नाही हो.
तुम्ही तर लांबच राहा माझ्यापासून.
अरे,
हा काय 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 करत होते? मिठ्या मारत होते
मी काय म्हणतो, आपलं आपलं भांडण हे बघ, हे बघ काजल, तू तू नियंत्रण नियंत्रण बिघडू देऊ नको.
कशावर? तुमच्यावर नियंत्रण आहे का? तुम्हाला स्वतःला नियंत्रण आहे?
आ- आपल्या दोघांचे भांडण आहे ते-
हा
अ,
ते- त्या म-
इकडे काय करीत होते तुम्ही इकडं?
म- मालकीण काय?
कशा मिठ्या मारित होते मला दाखवा.
मालकीन ऐका ना, नका ना मारू तुम्ही त्यांना, त्यांचं काही
हा
तू आत्ताच्या आत्ता निघ, काय गरज नाही माझ्या इथं थांबायचं नाही.
चुकी. अ
तुझं किती पेमेंट झालं?
अहो मालकीन, मालकीन मी मला कामावून नका काढू, मला जर तुम्ही कामावून काढलं तर मी काय खाऊ?
तुझं किती पेमेंट झालं ते सांग मला. किती झालं? दोन हप्ते झाले तुला कामाला लागून?
हां.
हा जाई, मी फोन पे करते, निघ.
मालक,
आजपासून तुझं काम संपलं.
अहो मालकीन नका ना असं करू, मी तुमच्या पाया पडते हो, नका ना असं करू.
अगं तुमच्यासारखे अशा बाया ना दुसऱ्यांच्या नवऱ्याला नादी लावतात ना, याच्या पायी चांगल्या चांगल्याच्या संसार बरबाद झाले. हा तुम्हाला लाज नाही वाटते तुमच्या घरच्या नवरा कमी पडत का गं तुम्हाला?
अहो मालकीन असं काहीच नाही झालेलं, तुम्ही आमच्यावर रिकामच हे करताय.
रिकामच हे करताय ते करताय. अगं मी सगळं पाहिलं, अर्ध्या तासापासून बाहेर उभी होती मी, सगळं दिसलं मला त्या खिडकीतून.
हो ना, ते पडदा लावायचं विसरून गेलो.
हा ना, म्हणजे पडदा लावला अजून चांगला कार्यक्रम करता आला असता. हा
त्याच्यात माझी नाही चूक काही.
तू किती चांगलं आहे ना हे मला चांगलं माहिती, कळलं का? हा
माझी चूक नाही पण याच्यात काही.
मग कोणाच चूक आहे?
तुझी.
काय
मग तू महिन्यापासून गेली तिकडं, मग मग मला कोण खाऊ घाली?
तुम्ही शांत राहा एकदम. तुम्हाला आहे ना मी तर सोडणारच नाही, पण पहिले हिच पुरं करते. चल जाई तू आत्ताच्या आत्ता नाही. आणि याच्यानंतर
राहू दे ना काजल, राहू दे ना काजल, झाली चुकी तिच्या.
कशाला एक काम करत, तिला राहून दे, मी जाते निघून.
अहो मालकीन नाही नाही, मी जाते.
आणि तू आहे ना तुझ्या नवऱ्याला दुसरी बायको आणली का त्यांनी?
नाही
नाही ते एखादी त्यांना मी एक काम करते, तुझ्या घरी कामाला राहते मी.
ऐक ना, मी
कसं आहे, तू माझ्या घरी राहशील कामाला?
नाही नाही हो मालकीन, नाही नाही असं नका बोलू तुम्ही.
हा, आणि जे तू माझ्या नवऱ्यासोबत केलं ना तेच मी तुझ्या नवऱ्यासोबत करते.
मीच काम कर.
मग तुझ्या मनाला पाय कसं वाटतं? तू एक
नाही कर, तू कर जा.
अहो मला काय बोलताय तुम्ही?
ठीक आहे, मग तुझा नवरा मी हे करते.
अरे नाही नाही मी काम
असं मी ना शिळ्या खाऊन खाऊन वैताग आला मला.
ओ नाही मालकीन, मी काम सोडते, तुम्ही मला.
मग माझी परवानगी आहे तुला. हम्म माझी परवानगी आहे तुला, करू शकते तू, काय
हा ना, परवानगी आहे.
ओ
आणि ऐक ना, मी बोलते तिच्याशी.
अडचण नाही.
तू एक बाई आहे ना, तुला मन असेल बाईसारखंच आहे की नाही?
हो.
जर मी तुझ्या नवऱ्यासोबत जर अशा काही गोष्टी केल्या तुला कसं वाटेल याचा विचार केला का तू?
कर, माझी परवानगी आहे तुला.
ठीक आहे चालेल, मी करते तिच्या नवऱ्यासोबत, तुम्ही दोघं राहा चांगलं राणीसारखं राज्य करा माझ्या घरात,
नाही नाही
जाय ना मग आता,
मला काय अडचण
नाही नाही मालकीन नका तुम्ही जाऊ, मी
जाय ना मग तू आता.
चाललेच आहे मी.
जाते. नाही मी जाते, मी जाते.
चांदणे तू जाऊ दे, गपचूप बस तू. ए जाय तू.
नको मालक, मला नाही कर.
हा ठीक आहे.
अशी महिनाभर महिनाभर तिने माझा विचार नाही केला ना, आता काय विचार करते तुझा?
अहो मालकीन ऐका ना.
जाय.
अरे तुझ्यासारखा निर्लज्ज माणूस आहे ना ना आजपर्यंत बघितला नाही मी.
ए तुझं
काय काय
मग मला मारून टाकते काय आता? चांदणे वाचव, चांदणे वाचव, चांदणे वाचव,
मारून टाकते नाही, हे हे झिपरे ना.
अहो मालकीन सो, सोडा त्यांना, नका मारू.
काय तुला जायचंय का नाही माझ्या
चांदणे वाचव ना.
हा हा मी जाते, मी जाते, पण तुम्ही दोघं चांगलं राहा, फक्त भांडणं नका करू, मी जाते.
घरातून? निघ मग लगेच. मी याच्यासोबत कसं राहायचं काय राहायचं ते मी बघल.
चांदणे चांदणे तू तुला मी एकटं नाही सोडणार, तुला मी तुझ्या घरी घरी येत जाईन मी तुझ्या.
अहो मालक काय बोलताय तुम्ही असं? ते मालकीन समोर नका बोलू असं, त्या मला आधीच.
चांदणे
नाही माझ्यासमोर आता राहिलंच काय, सगळं सोडलंय त्यांनी.
चांदणे मी तुला चांदणे
अहो मालक, मालक
पाहते ना किती दिवस काय राहतं तुमचं. नाही ना, नाही थांब थांब थांब.
जा. नाही मी जाते,
आत
मी तुला घरी नेऊन सोडतो चांदणे तुला मी.
जाते जाते मी. नको मालक नका तुम्ही थांबा, मी जाते.
नाही चांदणे चाल तुला मी.
ऐ ये घर आहे ना, ये घर, ये घर माझ्या बापाचं घर आहे, कळलं का?
नको नको.
आता तू ये रे माझ्या घरात परत, मग तुला सांगते मी. हा निघ निघ, आता परत यायचं नाही, तिकडच पाहिजे. फुटपाथवर राहत होता आणि पहिले तिकडच राह. तुला घरात ठेवायच्या लायकीचं नाही. त्याच्यासोबत दया माया केली, हा विचार केला मी का बाई जाऊ दे, विचार आणा ते, आपण याच्या संग लग्न करू. मी लग्न केलं, माझ्या बापाच्या घरात आणून ठेवलं आईच्या बिळात नागोबा. माझे आई बाप दुसरीकडे गेले राहिला याच्या पायी, आणि ह्यो दुसरा बायांना चापू राहिला. माझ घरात राहून तर राहून मला म्हणतो नाही नाही तुझा आहे तुझा आहे, म्हणजे मी कुठं जाणार माझं घर सोडून? तिकडेच उलट ना.